House boat.
तर प्रत्यक्षामध्ये आज आम्ही हाऊस बोटवरती स्टे करून आम्ही अ, अ, प्रत्यक्ष आम्ही अनुभव घेतलेला आहे. हे बघा, आमचा आता ब्रेकफास्ट चहा तयार आहे.
हे
वा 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 वा, खूप सुंदर आहे.
हे व अरे पण पूर्ण सिटी नाही दिसत आहे आणि
हा.
आणि Mughal garden चष्मेशाहीमध्ये थ्री हंड्रेड इयर्स पासून हे झाड आहे.
तीनशे वर्ष जुनं झाड, बापरे.
इथे खूप
Good morning friends, the M ट्यूबर्समध्ये तुमचं स्वागत आहे. अं, आम्ही काल रात्री इथे हाऊस बोटवरती रा राहिलेलो रात्री आणि आता आमचं चेकआउट वगैरे पण आहे. तर अं, आज आम्ही पहलगामला जाणार आहोत आणि आमचा हाऊस बोटचा स्टे आज रात्री म्हणजे आज संपलेला आहे आणि आज आम्ही चेकआउट करून पहलगामला जाणार आहोत. तर हे हाऊस बोट चा हॉल आहे, याला काय बोलतात? हॉल टाईपच ना,
हॉल किंवा हे
काय
सिटिंग रूम.
सिटिंग रूम आहे. तर हे अशा पद्धतीची सिटिंग रूम आहे बघा, हे बघू शकता. हे हे काय वाच वाचनालय आहे काय?
बुक्स आहेत, रायटिंग टेबल,
बुक्स आहेत, लायब्ररीसारखं, रायटिंग टेबल आहे आणि सगळे अँटिक पीस वगैरे काय काय ठेवलेलं आहे या बाजूला.
ओल्ड कार्विंग आहेत वॉलनट वूडचे,
इकडे बुक्स आहेत आणि हे पूर्ण <clears throat> कार्व केलेलं आहे पूर्ण वुड्सचा.
carve केलंय वूड पासून.
हे बघा, हे जरा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इथे बसू शकता, झोपू शकता, हे बघा, रिलॅक्स करू शकता. इथे राहायचं तर पूर्ण एक दिवस पूर्ण पाहिजे, पण आम्ही <clears throat> आमचा आता चेकआउट आहे तर एवढे काय जास्त आम्ही काय एन्जॉय करू शकणार नाही ते हाऊस बोटमध्ये. आणि हे पूर्ण <clears throat> हाऊस बोटमधून बाहेर
ए, इकडे मायरा, पडाल हा पाण्यात.
ते पाण्यात कसं पडणार?
असं गॅलरीसारखं आहे.
पडणार.
इथे तुम्ही डिनर, लंच, ब्रेकफास्ट वगैरे काय पण करू शकता या
अरे पण बसायचं कुठे आहे?
इकडे इकडे इकडे.
बाजूला.
ही गादी घाल इथे बसता येईल.
आम्ही पाण्यामध्ये का नाहीये बोल?
हे बघा,
गादी इथे घाल.
मम्मा, मला इकडे बसायचंय.
हे कबूतर आहेत.
ए कुत्तर,
इथूनच काल आम्ही या बाजूला नव्हता ना आपण, हा या बाजूलाच
ओय हा मी घाबरवला.
होता. शिकारा राईड केलेले.
ओय ओय हट.
खूप सुंदर आहे, बरं वाटतंय. सकाळ सकाळ थंड वातावरण पण आहे.
सकाळी काय करत?
कसं वाटतंय मंत्रम तुला?
मस्त
कसं वाटतंय?
मस्त.
मस्त वाटतंय.
हे उलट
तर गाईस, ही हाऊस बोट अशी असते. आमचा फर्स्ट टाइम लाईफमध्ये एक्सपिरियन्स आहे हाऊस बोटवरचा.
तरी चालत का नाहीये?
असं आपण टी व्हीमध्ये, मूवीमध्ये पाहिलेलं असतं हाऊस बोट काय असतं.
अ चालत का नाहीये?
तर आपण तर प्रत्यक्षामध्ये आज आम्ही हाऊस बोटवरती राहून स्टे करून
मी ना बघितलं हाऊस बोट.
हां, स्टे करून आम्ही प्रत्यक्ष आम्ही अनुभव घेतलेला आहे. हे बघा, आमचा आता ब्रेकफास्ट चहा तयार आहे, तर आम्ही घ्यायला चाललो आहे. <clears throat> इथे आपला ब्रेकफास्ट आणि चहा इथे रेडी आहे, तर आपण घेऊया.
डायरी का
आहे नको. गाईस, हे डायनिंग टेबल आहे आतमधलं. समोर फ्रीज वगैरे आहे, सगळं सॉसर्स आहेत सगळ्या समोर.
तर मी मायराला बनवून घेते.
आणि बघा, हे सगळे अँटिक पीस आहेत, ग्लासेस वगैरे. आणि आपला चहा याच्यामध्ये ब्रेकफास्ट घेऊन येतोय बोलतोय, बघूया किती वेळ होतोय. हा एक वेगळा एक्सपिरियन्स आहे, काहीतरी डिफरंट वेगळा. कोकणातला माणूस kashmirला पोचलेला आहे
kashmir
kashmirच्या हाऊस बोटमध्ये. काय माहिती कसं वाटतंय?
मस्त. मायरा जा गॅलरीत जा, मी घेऊन जाते.
मस्त वाटतंय.
मस्त आहे तिकडे.
आणि मला असं वाटतंय की कोकणामध्ये पण असं आपले बॅकवॉटर वगैरे आहे, तिकडे असं house हाऊस बोटची व्यवस्था करायला पाहिजे, खूप चालेल. आणि स्वच्छ वगैरे व्यवस्थित जर आपण ह्या लोकांनी जसं केलं आहे, पण ते आपल्या कोकणी पद्धतीने जे कोकणी कल्चरप्रमाणे जर आपण त्याची सोय केली तर खूप मस्त होईल, खूप छा छान चालेल. मला वाटतं काही ठिकाणी हाऊस बोटची व्यवस्था आहे, पण मला माहीत नाही कुठे कुठे आहे ते, पण बघायला पाहिजे. पण आपल्याकडे पण हे चालू करायला पाहिजे कोकणामध्ये. आपल्याकडे बॅकवॉटर भरपूर आहेत कोकणामध्ये, तर त्याच्यामध्ये आपल्याला हाऊस बोट हा प्रकार आपण चालू करू शकतो. हे बघा, ब्रेड बटर चहा, हे ब्रेड बटर आणि हे ऑमलेट. मी पण ऑमलेट घेतलेलं आहे. आणि तिकडे बिस्किट खाणं चालू आहे.
बिस्किट
म्हणजे तू काय ना ऑमलेट खाणार? ब्रेड बटर खाय का? ब्रेड बटर आहे बघ, बटर कडक नाही, सॉफ्ट आहे बघ ते.
दे मला करक नकोय. नाही
मायरा ब्रेड बटर दिला नको आहे ब्रेड बटर, आम्ही खातो आहे. गाईस, ही आमची रूम होती हाऊस बोटमधली.
मी मायरा बघ.
हां, लेके जाओ. आणि हे बघा, हे रूम, हे बेड होतं आणि समोर विंडो दाखवतो.
औ अरे यार,
आता आमचं चेकआउट होतं आहे, सामान घेऊन चाललं.
एक बॉटल पकड,
हे बघा,
येस.
हे एक्स्ट्रा बेड
एक बॉटल हातात पकड.
आणि समोर हा समोर व्ह्यू.
पर्स लाव.
भूत आहे, भूत आहे.
फोटो काढा.
हे बघा, समोर विंडोमधून हा पूर्ण असा हा व्ह्यू दिसतोय.
नाही लावणार पर्स.
हे बघा, हे विंडोमधून पूर्ण असा हा व्ह्यू दिसतोय.
डायरी मस्त व्ह्यू दिसतोय. डायरी मस्त.
नाही, फोटो काढ, फोटो काढ, थांब थांब.
एकदा दाखवतो.
हे सगळे असे चेअर आहेत बसायला.
नाही फोटो.
हे लॅम्प, हे त्याचं इंटेरियर, हे पूर्ण रूम दाखवतोय.
अरे काढ.
आणि हे बाथरूम एरिया, हे कबड, इकडे पण कबड आहे. आणि इथून पण अशी विंडो आहे. आणि हे बाथरूम, हे चप्पल आहेत घालायला. हे बाथटब होतं आणि गिझर, पण आम्हाला काय गरम पाणी काय मिळालं नाही. आम्ही असंच आंघोळ केली थोडी पाण्याने आणि निघालो. यांचं फोटो सेशन चालू आहे. हे बघा, फोटो सेशन चालू आहे इकडे. निघायच्या अगोदर फोटो काढून घेत आहेत. हे का
नाही ना.
तसं एक ही आमची रूम होती. आणखी एक इकडे रूम आहे. आणखी इकडे एक बेडरूम आहे आणि हे किचन. आणि इथून याचे जाणे काय ना, शूज घालतो इकडे वरती जाण्यासाठी. आणि हे
कोण आहे तिकडे?
डायनिंग एरिया मग अशा होतो. गाईज, या शिकारा शिकारा काय या हाऊस बोटवरती आम्ही राहिलेलो. हे बघा, इथून बाहेर जायचं यायचं आहे आणि इथून आता आम्ही चाललो आहे. इकडचा परिसर, ते हाऊस बोट शिकारामध्ये बसणार आणि मी जाणार.
नहीं सर जी मजा आया सर जी? सर ऐसी वीडियो बना।
हाँ हाँ, लेकिन वो टाइम पे वो ब्रेकफास्ट वगैरह नहीं
सर जी मजा आया? ते, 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 ते। आपने टाइम नहीं बोला था ना कल, जब हमने आपको बोला ऑर्डर, आपने टाइम नहीं बोला कितने बजे करना है।
नहीं सुबह बोला था ना साढ़े सात साढ़े सात बजे,
आठ बजे किचन खुलता है या साढ़े सात देते हैं। हम पाँच बजे उनका चेकआउट था, हम पाँच
तो आठ बजे मैंने बोला था कि आठ बजे तो आठ बजे दे दो करके.
हम हम छः बजे ही आया, साढ़े पाँच से ही थे। उनका चेकआउट था, जो बगल में थे दो रूम, उनका चेकआउट था साढ़े पाँच से ही।
हाँ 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 शिकारामध्ये बसलो आहे. आता आमचं चेकआउट ह्या ह्याच बोटमध्ये आम्ही हाऊस बोटमध्ये राहिलेलो. हे बघा, समोर दिसतंय ते.
हा बरोबर नाही मग शिकारा.
बरं, हे
मायरा.
ना ना जूता नहीं उतारो बेटा, ऐसे जाओ।
हे मंत्रम बॅग हिला लावून दिले.
मम्माने सांगितलं.
या या पटापट या आतमध्ये. मग तुम्ही तिकडे बसा,
अरे तुम्ही तिकडे, मंत्रम तिकडे, मंत्रम.
तिथे बस.
पण वजन.
इकडे बॅगा ठेवतात पुढे. चाललो आम्ही हाऊस बोट सोडून. हे आमची हाऊस बोट होते. आम्ही बघा जास्त जास्त काय आम्ही काही उपभोग घेतला नाही हाऊस बोटमधला.
त्याला काही नाव नाही का?
रात्री आलो आणि सकाळी निघालो. ब्रेक आम्ही घाट नंबर एकवरती चाललो आहे. तिथे आमचा ड्रायव्हर वेट करतोय.
कौन सा वाला
अं, घाट नंबर वेट एकवरती.
फिफ्टी का है मैडम।
तिथून आम्ही गाडीमध्ये बसून मग अं, पहलगामला निघणार.
वाला.
म्हणजे मध्ये साईट सीन आहेत दोन तीन ठिकाणं, ते करून पुढे पहलगामला निघणार.
ये वाला हंड्रेड.
ट्रॅफिक नसलं पाहिजे, कारण काल भरपूर ट्रॅफिक होतं.
थोडा कम करो.
सस्ता मिलेगा मैडम,
ट्रॅफिकमुळे मग अं, इकडे भरपूर उशीर होतो.
हम कारीगर लोग हैं। ये देखो
ए हे पाहिजे.
हे काय?
हे बघा, खूप सुंदर दृश्य आहे सकाळ
ये कान का ही है ना?
कसं घालतात?
सकाळ,
कैसे पहनते हैं इसको?
ये आता है, आता है कान में, ये आता है कान के पीछे।
खूप छान वाटतंय.
कान के पीछे. कितने का
वा.
आप करो बेटी ट्राई, एक बार ट्राई करो।
कितने का है ये?
आणि यांची परत इकडे शॉपिंग चालू झाले.
फोर हंड्रेड का है।
हे बघा,
इसमें बहुत सारे कलर हैं, ये देखिए कलर, येलो, ग्रीन।
कलर.
हा घेऊन आलाय काय काय विकायला इथे.
हा बघ, हा डार्क ब्ल्यू पण आहे. हे लीजिए.
इथे काय काय विकायला घेऊन आलाय.
हा, नाही नाही नाही.
यांची झाले इथे शॉपिंग चालू.
ते
एक मिनट एक मिनट
इथे बघावं तिथे
घालायचं आणि मग हे वर
एक मिनट बेटी, मैं दिखाऊँ
शॉपिंग करतात.
टाकायचं.
मैं दिखाऊंगा बेटी, मैं दिखाऊँ। दे दो।
हे आमच्या जवळच आहे आता घाट नंबर एक. समोर आता आम्ही उतरू.
चॉकलेट.
हे बघा, हे बघा समोर घाट नंबर एक आहे.
हमको भी कुछ मिलना चाहिए ना, पाँच दस रुपये हमको भी मिलना चाहिए।
ये लो, ये देखो,
चॉकलेट.
आणि आमचं रायडर्स.
ये है ब्लैक और वो फाइव हंड्रेड.
माझं हवा
आठ सौ बनता है, सात सौ ले लो, सौ रुपये कम करो, बोनी करना है।
नहीं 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 नहीं.
चलो
हे दाखव, ब्रेसलेट दाखव.
हाँ. हे बघ, रेड वाला घेतला.
चला तर आम्ही
आम्ही समोर आले.
shrinagar आज सोडतोय. Bye bye Srinagar.
सात सौ देंगे. ब्रेसलेट नहीं चाहिए दूसरा ब्रेसलेट.
हम्म, उडव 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 पाणी असं उडव त्या बाजूला.
निकालो
हम्म, ए अंगावर देऊ नका,
हा,
पाँच दस रुपये हमको भी मिलेगा, हमको क्या
असं खाली उडव पाणी.
ए अजून एक ब्रेसलेट बॉल फुटला.
मागवला केलं सगळं.
पटकन बॉल घाट आला.
हा.
हे
वा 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 वा
हे
नाही नाही,
वा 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 वा
ले लो, मल्टी कलर का अच्छा है, ले लो ले लो,
हे वाला है.
वा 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 वा.
हाँ ले लो, चलो।
या हाऊस बोटमध्ये राहिलो आ- आलेलो आम्ही. काय ते अ, शिकारामधून. हे बघा गाईज, इकडे सगळीशी हे दुकान आहेत लहान लहान. घाट नंबर एकवरती आम्ही आलो आहे आणि आमचं हे लगेज घेऊन चाललो आहे आम्ही. हे बघा घाट नंबर एक. हां हां अच्छा, जेवणामध्ये याचा रंग, यांचा जेवण या फुलांचा रंग यूज केला जातो. पिंक फुलं, हे पिंक फुलाचं हे लोक जेवणामध्ये यूज करतात.
गाईज परिमलकडे आलो आहे, परिमलकडे आलो आहे आणि हे बघा परिमल एंट्रन्स आहे इथे. आणि मी इथे तिकीट काढलेलं आहे चोवीस रुपये ॲडल्टचे आणि चा चाइल्डचे बारा रुपये, मुलांचे बारा रुपये. तर आमचं तिकीट काढून झालेलं आहे हे बघा. आणि आतमध्ये चाललं आहे, इथून एंट्री आहे. हे बघा, हे परिमलमध्ये आलो आहे. हे पण पूर्ण garden आहे इथे. जसं काल इथून पण छान व्ह्यू दिसतंय. हे बघा, हे झाड मस्त आहे. इथे पहा, इथे फोटो काढ. हे बघ, व्हाईट फ्लावर बघ एवढे मोठे मोठे आहेत.
आम्ही तिकडे जाणार आहे दारी, तिकडे जाणार.
हां, आणि खालून सीन छान दिसतंय.
हे तिकडे जाणार आहे.
हां, हे बघा काय मोठी फुलं आहेत बघ. काय कसलं झाड आहे, हे लिहिलं आहे का?
हे उभं राहा इथे. सगळे तिकडे पण होती.
इथून पण खूप सुंदर व्ह्यू दिसतोय लेकचा. वाव, मस्त आहे ना मायरा?
हा, आम्ही ते गेलेलो
हां, आणि फ्लावर्स एकदम उत्तम, मजा आले.
बोट हाऊस मध्ये.
हां, परिमल. आणि मला फोटो काढायचा असेल तर हे फोटो काढायला आहे ट्रेडिशनल काश्मीरी ड्रेसमध्ये. हे बघा, इकडे फ्लावर तर मस्त आहे, मस्त आहेत. हे पूर्ण देख लीजिए भाई. इकडे garden खूप सुंदर आहे परिमल.
हाँ, अभी लीजिए।
Excuse me.
हाँ, अभी वापस आना।
आणि झाडांची फुलं तर मला खूप आवडले, एवढी मोठी मोठी फुलं या झाडांवरती. हे बघा,
आला आला.
आणि इथून खूप छान व्ह्यू दिसतोय. वाव,
बस.
खूप सुंदर व्ह्यू आहे इथून. हे बघा, इथे आतून असे जाण्यासाठी स्टेप्स आहेत आणि इथून आहे परिसर.
अरे इथे फोटो आहे फक्त. ए इथे फोटो आहे.
इथून परत अजून वर जायला आहे, पाहिजे तर जाऊ शकतो.
अच्छा, जाऊया वरती, पहिले वरती जाऊन येऊया.
ए इथे फोटो आहे, फोटो.
जाऊया आपण, या.
हळू जा, जाऊ नका.
ए, ए, थांब.
हो,
ए मम्मा, दीदी धावत का जाते?
हे बघा किती सुंदर व्ह्यू दिसतो इथून पण. हे ट्री बघा खूप छान आहे. हे व्हाईट फुलं मस्त दिसतात आणि पूर्ण जंगल आहे.
सॉरी मायरा, इकडे फोटो काढ.
हे व्हाईट फुलं मस्त दिसतात. शंभर इथे उभे बस. इथून खूप छान व्ह्यू दिसतोय.
ए बघ पाणी.
वा, खूप सुंदर आहे.
व अरे पण पूर्ण सिटी नाही दिसत आहे आणि.
Guys, ticket counter ticket का तिकीट काढलेलं आहे. इथे पण चोवीस रुपये पर प्रत्येक पर पर्सनची. आणि आम्ही आलेलो आहोत चष्मेशाही गार्डनमध्ये. हे बघा
तू आधी तिकीट दे आणि मग काय.
चष्मेशाही गार्डन आहे. का नाव ठेवलं चष्मेशाही ते माहीत नाही. कशा कामुळे ठेवलं का चष्मेशाही? हे बघा खूप सुंदर आहे.
त्याचं काहीतरी सुंदर त्याच्यात लिहिलेलं.
चष्मेशाही गार्डनमध्ये आम्ही चाललो आहे. स्टेप्स आहेत चढायच्या.
हे बघ इकडे तिकीट आहे.
हे बघा हां हां इथून एंट्रन्स आहे सुरक्षेसाठी.
आपल्या आर्मी आहेत, बघा फोटो काढतायत.
धर काढ माझं. इथे खूप सुंदर म्हणजे अशी खूपसुरत फुलं आहेत.
चष्मेशाही म्हणजे
ते kashmirला आल्याचा खरा फील इथे येतोय. परिमहलला पण आला होता फील तसा. आणि असं म्हणतात की तिथे पूर्वी पर्या राहत होत्या आणि खरंच तिकडचं सौंदर्य तसंच होतं आणि इकडचंही तसंच आहे. आणि आम्ही खूप ग्लॅड आहोत की आम्ही आयुष्यात एकदा तरी kashmirला आलो आणि सगळ्यांनी यायला पाहिजे. इकडच्या टुरिझमला पण प्रोत्साहन द्या आणि खूप सुंदर आहे बघण्यासारखं. आयुष्यात एकदा तरी स्वित्झर्लंडला तुम्ही जाणार असाल तर आधी kashmirला येऊन जा. आणि Kashmir is a mini Switzerland.
हे भलं मोठं एकदम मोठं हे चिनार वृक्ष आहे, त्यावरती लहान लहान हे फळं आहेत आणि खूप हे आहे, खूप ओल्ड दिसतंय, खूप जुनं दिसतंय. बापरे, हे बघा, हे चिनार वृक्ष आहे. इकडे भरपूर चिनारची झाडं आहेत. हे बघा, चिनार झाडाबद्दल हे पूर्ण माहिती लिहिलेली आहे.
Height of one fifty feet आहे त्याची. आणि Mughal garden चष्मेशाहीमध्ये थ्री हंड्रेड इयर्सपासून हे झाड आहे.
तीनशे वर्ष जुनं झाड, बापरे.
इथे खूप झाडं आहेत चिनारची kashmir.
इकडचा हा आजूबाजूचा परिसर आहे. इकडे सगळे दुकान आहेत, शॉप. काय घेत आहे हे बघा. आणि इकडे जरा पार्किंग आहे, भरपूर गाड्या आहेत.